नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. Mukhyamantri Annapurna Yojana अर्थसंकल्पामध्ये जाहीर करण्यात आली होती. आता ही योजना कधीपासून चालू होणार आहे आणि कोणाला मिळणार आहे, खात्यात पैसे येणार की तुम्हाला सिलेंडर मिळणार, याची संपूर्ण माहिती पाहायला हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. Mukhyamantri Annapurna Yojana महिलांच्या आरोग्याच्या समस्या कमी करण्यासाठी स्वच्छ इंधन पुरवण्यावर भर. एल पी जी गॅसचा वापर सुरक्षित असल्याने या इंधनाच्या वापराला प्राधान्य देण्यात आले आहे. आता प्रत्येक पात्र कुटुंबाला वर्षाला तीन गॅस मोफत सिलेंडर या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता या योजनेचा लाभ बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा कुटुंबांना होणार आहे. पर्यावरण संरक्षणाला या ठिकाणी सहाय्यभूत असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. आता आपण पुढे सविस्तर अपडेट पाहूया. Mukhyamantri Annapurna Yojana या माध्यमातून लाभार्थ्यांना तीन घरगुती गॅस सिलेंडर मोफत दिले जातील, अशी घोषणा या ठिकाणी अजित पवार यांनी विधानसभेमध्ये केलेली आहे. आता याचा लाभ उचलण्यासाठी पात्रता काय? आता नेमकं खात्यामध्ये पैसे येणार का घरी तुमच्या सिलेंडर येणार? तर मात्र Mukhyamantri Annapurna Yojana ही सर्वांसाठी लागू असणार नाही. या योजनेसाठी काही निकष देखील आखून दिले गेलेले आहेत. आता आपण पुढे पात्रता पाहूया. आता या योजनेचा लाभ राज्यातील सर्व महिलांना या ठिकाणी मिळणार नाही, कारण ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे म्हणजे B P L ration card अर्थात पिवळं आणि केशरी रेशन कार्ड असणाऱ्या महिलांना वर्षाला तीन सिलेंडरचे पैसे थेट खात्यामध्ये या ठिकाणी दिलं जाणार आहे. अद्याप या ठिकाणी सरकारनं जाहीर केलं नाही की हे पैसे खात्यात येणार किंवा त्यांना गॅस मोफत घरी मिळणार, याची अद्याप स्पष्टता उपलब्ध झालेली नाही. याच्यामुळे आता राज्यातील महिलांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. योजनेच्या माध्यमातून राज्यातील तब्बल छप्पन लाख सोळा हजार महिलांना याचा थेट फायदा होणार असल्याचा या ठिकाणी आनंद व्यक्त केला जातोय. तर अशा प्रकारे महिलांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.